पुणे शहरात प्रवास करणारे नागरिक आणि पुणे वाहतूक विभाग या दोघांमध्ये योग्य असा समन्वय येण्यासाठी तसंच नागरिक आणि वाहतूक विभाग यांच्यामध्ये संवाद राहण्यासाठी किंवा वाढण्यासाठी, त्याचप्रमाणे नागरिकांना वाहन चालवताना किंवा प्रवास करताना एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर त्या संबंधित परिसरातील म्हणजेच त्या एरियाची ट्रॅफिकची जर माहिती तुम्हाला हवी असेल तर ती तात्काळ मिळण्यासाठी पुणे शहर पोलीस आयुक्तालयाने एक PTP traffic cop app नावाचं एक ॲप तयार केलं आहे आणि या ॲपचं उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लॉन्चिंग करण्यात आलं. पुण्यातील विधान भवन इथं या ॲपच्या लॉन्चिंग वेळी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, त्यानंतर कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम, पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त शेखर सिंह अशी अनेक मंडळी यावेळी उपस्थित होती. आता या पीटीपी ॲपचा पुणेकरांना आणि त्यांच्या ट्रॅफिकवर नेमका कसा फायदा होणार आहे हेच तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या संकल्पनेतनं हे ॲप तयार करण्यात आलं आहे. हे ॲप लॉन्चिंग वेळी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी या ॲपबाबत माहितीचं व्हिडिओ प्रोजेक्टद्वारे प्रेझेंटेशन केलेलं आहे की हे ॲप कसं काम करणार. पुणेकरांना रोजच्या उद्भवणाऱ्या ट्रॅफिक जॅमची जी समस्या आहे ती ट्रॅफिक जॅम आणि त्या ट्रॅफिकमुळं होणारे छोटे मोठे ॲक्सिडेंट तसंच वाहतुकीमुळं निर्माण होणारं प्रदूषण अशा अनेक गंभीर समस्यांना रोजच सामोरं जावं लागत आहे. आणि हे कमी की काय म्हणून वाहतूक नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांवर प्रभावी कारवाई न होणं हे सुद्धा एक मुख्य कारण आहे. म्हणूनच या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी पुणे पोलिसांनी नागरिकांनी आता सक्षम व्हावं आणि वाहतुकीला एक शिस्त लावण्यासाठी हे PTP traffic cop app तयार केलेलं आहे. या ॲपमध्ये फुटपाथवर गाड्या पार्किंग करणं, फुटपाथवरून बाईक चालवत नेणं, जड वाहनांच्या निर्बंधांचं भंग करणं, कार किंवा बाईक चालवताना म्हणजेच ड्रायव्हिंग करताना मोबाईलचा वापर करणं, ट्रिपल सीट बसून गाडी चालवणं, कारला काळ्या फिल्मिंग लावणं, फॅन्सी नंबर प्लेट, नो एंट्रीतून गाडी चालवणं किंवा रॉंग साईडनी गाडी नेणं किंवा रॉंग साईडनी ड्रायव्हिंग करणं अशा प्रकारचे धोकादायक वाहतुकीचे नियमभंग करणाऱ्या सगळ्या वाहन चालकांचे फोटो नागरिक आता या ॲपवर अपलोड करू शकतील. यासोबतच रिपोर्ट इन्सिडेंट अंतर्गत रोडवर ट्रॅफिक जॅम होण्यास कारणीभूत ज्या गोष्टी असतील, जसं की ॲक्सिडेंट झाला आहे त्याच्यामुळे ट्रॅफिक जॅम झाले, गाडी बिघडली किंवा रस्त्यातील खड्डे आहेत, वाहतूक ट्रॅफिक जाम झाले विनाकारण, रस्त्यात ऑइल सांडलेले, पाणी साचले किंवा रस्त्यात झाडच पडले मध्ये, अशा अनेक अडथळ्यांची माहिती सुद्धा नागरिक या ॲपद्वारे वाहतूक पोलीस नियंत्रण कक्षात म्हणजेच कंट्रोल रूमला कळवू शकतात. वाहतूक नियमभंगांचा फोटो पाठवणाऱ्या किंवा तक्रार करणाऱ्या नागरिकांची गोपनीयता ही राखली जाणार आहे. गोपनीयता भंग होणार नाही याची पूर्ण दक्षता पुणे पोलीस घेणार आहेत. नागरिकांनी वाहतूक नियमभंगाची माहिती ही अपलोड करताना, म्हणजे जर आपल्याला दिसतं कोण चुकीचं करते तर त्याची फोटो अपलोड करताना त्या वाहनाचा फोटो किंवा व्हिडिओ आपण पोस्ट करणार आहोत आणि ते फोटो किंवा व्हिडिओ अपलोड करताना त्या संबंधित वाहनाची नंबर प्लेट जी असते ती नंबर प्लेट क्लिअर दिसणं आवश्यक आहे बरं का. जर ती ब्लर दिसली तर काही उपयोग होणार नाही. वाहतूक अडथळ्यांची माहिती अपलोड करताना वाहतूक अडथळ्याचे सुद्धा फोटो किंवा व्हिडिओ हे पोस्ट करावे लागतील आणि अडथळ्याचं वर्णन हे खाली दिलेल्या टॅबमध्ये सविस्तरपणे आणि अचूक हे लिहिणं आवश्यक आहे. म्हणजे झाड पडले तर ते झाडाचा फोटो आणि ती लिहिणं आवश्यक आहे. या ॲपच्या माध्यमातून प्राप्त होणाऱ्या तक्रारीची पुढच्या 48 तासांमध्ये व्हेरिफिकेशन करून वाहतूक पोलीस नियमभंग करणाऱ्या जे कोणी वाहन चालक असतील त्या वाहन चालकांवर ऑनलाईन चलन लगेच तयार करतील. वाहतुकीस अडथळा ठरणाऱ्या ज्या काही बाबी असतील त्या बाबींवर तातडीने उपाययोजना होऊन शहरातील जे काही ट्रॅफिक जाम आहे किंवा वाहतूक सुरळीत राहील असं सुद्धा प्रयत्न पुणे पोलिसांद्वारे केले जातील. या प्रणालीद्वारे माहिती मिळाल्यानंतर दंडात्मक कारवाई सुद्धा केली जाणार असल्यानं नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचं अगदी काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन वाहतूक शाखेकडून करण्यात आलेलं आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.